सिंपल मेकॅनिझम तिथे ठरवण्यात आलेला आहे. या आरती साठे ज्या आहेत त्या माजी भाजपच्या प्रवक्त्या आहेत. आता त्यांचा इंटरव्ह्यू जेव्हा चालू होता तेव्हा कदाचित त्या पदावर होत्या. मग त्यांचा इंटरव्ह्यू जर झाला असेल तर त्यांना अप्रूव्ह केलं कसं गेलं? अशी चर्चा आहे की 60 लोकांचे इंटरव्ह्यू झाले असावेत, त्यातून 20 ते 30% लोक हे रिजेक्ट करण्यात आले, कारण त्यांचं राजकीय कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी संबंध निघाले. म्हणजे कसे, राजकीय पार्टीची एखादी केस खेळलेली असेल, नाहीतर ते स्वतः कुठल्या तरी पक्षाचे कुठेतरी पदाधिकारी असावे. आणि मग या अनुषंगाने त्या 30% लोकांना रिजेक्ट केलं. पण आरती साठेला जर तुम्ही अप्रूव्ह करत असाल आणि कलोजियमचं कामच हे होतं की अराजकीय लोकांना पुढे ढकला, कदाचित कलोजियमला खरी माहिती पोचली नसावी, म्हणून आमचं काम एवढंच आहे विनंती करणं. आम्ही सीजेआयना विनंती केली, सरकारला विनंती केली आणि अनेक नेते म्हणजे खरगे साहेबांच्या चिरंजीवांनी सुद्धा, जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा हा मुद्दा पुढे घेतलेला आहे. उद्या जाऊन या बाबतीत काय होते बघावं लागेल. आमची भीती एवढीच आहे की जर शेतकरी अडचणीत असेल, युवा अडचणीत असेल, एखादा व्यावसायिक अडचणी असेल आणि तो सरकारच्या विरोधात कोर्टात जाण्याचा जेव्हा विचार करेल ना, तर आम्ही कोर्टात जेव्हा जाऊ आणि जजेस जर तिथं बीजेपीच्या विचाराचे असतील ते आम्हाला न्याय देऊ शकत नाही, अशी आमच्या भावना आहे. काही लोक म्हणतात पूर्वी असं झालं आता तसं. एक समजू घ्या, राजकारण सुद्धा बदललेलं आहे. Election कमिशन पूर्वी हे स्वायत्त संस्था होती, सीबीआय स्वायत्त संस्था होती, पण ज्या दिवसापासून भाजप सत्तेत आलं या देशामध्ये त्या दिवसापासून Election कमिशन हे भाजपचे वेगळे डिपार्टमेंट झालेले आहे. आजच राहुल गांधीजींनी Election कमिशनचे कपडे हे उघड उघड काढलेले आपण सर्वांनी बघितलंय. म्हणजे अक्षरशः ते प्रेझेंटेशन बघण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये आपण जर खोलात गेला तर Election कमिशननी काय प्रकारे मॅनिप्युलेशन केलं आणि जे जे काय आम्ही मुद्दे मांडत होतो ते त्यांनी नियम बदलून ते आम्ही करूच शकत नाही, देऊच शकत नाही असे नियम त्या ठिकाणी केले. म्हणजे कुठेतरी Election कमिशन हे पूर्णपणे भाजपचे एक डिपार्टमेंट झालं ना, असं न्यायव्यवस्थेचं होऊ नये एवढीच भीती आम्हाला सगळ्यांना वाटते.
असं वाटत होतं की महानगरपालिकेचं सभागृह आहे का असं वाटत होतं.
झालं असं आहे की कदाचित तुम्ही उत्तर प्रश्न कोण मांडतं याच्याकडे लक्ष देत असाल, त्यामुळे विरोधी पक्ष नेत्यांनी लोकांची बाजू मांडली, लोकांचे प्रश्न मांडले, पण ते या भागातले असल्यामुळे कदाचित त्यांच्याच प्रश्नाकडे तुमचं लक्ष असावं. पण हा जो मुद्दा तुम्ही सांगितला महिलांच्या मुलींचा जो हॉस्टेलचा होता तो आम्ही मांडला होता, बाकी इतर लोकांनी सुद्धा मांडला होता. त्यामुळे कदाचित आम्ही या भागातले नसल्यामुळे तुम्ही इथले पत्रकार असल्यामुळे तुमचं लक्ष काय ठराविक लोकांकडे असेल, पण मुद्दा तुम्ही महत्वाचा मांडलाय, पण आम्ही अधिवेशनामध्ये तो मुद्दा त्या ठिकाणी
नाही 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 सर,
माझा एक प्रश्न आहे.
घेतला होता.
ठराविक नाही, Maharashtra तल्याच या प्रश्नासंदर्भात एकाही विरोधी पक्षाच्या आमदारांनी
माझा एक प्रश्न आहे.
मुलींचा हॉस्टेलचा विषय मी स्वतः तिथं मांडलेला आहे.
हे तो झाला ते सांगतोय की MIDCचा प्लॉटचा विषय असेल किंवा या शहरातल्या हिबानामा जमिनीचा विषय असेल किंवा आणखी काय सरकारी जमिनीचा विषय असेल, तो चर्चेला आला नाही. त्यामुळेच असं वाटतं केवळ हे तुम्ही फक्त राजकीय आरोप म्हणून माध्यमाच्या समोर बोलतात का अशी वाटतं लोकांना.
बघा, ज्यांना कोणाला वाटायचं वाटू द्या, पण ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी उत्तरं दिली, जसं कोकाटेंनी माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं, त्यात त्यांना प्रतिउत्तर मी दिलेलं आहे. त्याच्याच बरोबर ज्या मेघनाताई बोर्डीकर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उत्तर दिलं, त्याला प्रतिउत्तर आम्ही पुरावे सकट दिलेलं आहे. समृद्धी मार्गामध्ये जो 20,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला, पुराव्या सकट आम्ही दिलेला आहे. अँब्युलन्समध्ये जो भ्रष्टाचार झाला तो मुद्दा मी मांडला होता, त्याला पुराव्यासकट आम्ही तिथं दिलेला आहे. याच्यात रॅपिडोचा विषय आम्ही घेतला, पुराव्यासकट आम्ही बोललेलो आहोत. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर काही असे प्रकरण आहेत, जसे MSIDC, म्हणजे पूर्वी PWD होतं, आता MSIDC, MIDCचा मुद्दा आम्ही तिथं मांडला होता, त्यातला भ्रष्टाचार आम्ही बोललो होतो. शक्ती मार्गाला जो आता 30-35 हजार कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे, पुराव्यासकट, म्हणजे गडकरी साहेबांना किती खर्च येतो आणि सरकारला किती येतो, हा सुद्धा मुद्दा आम्ही अधिवेशनामध्ये मांडलेला आहे, टीव्ही समोर सुद्धा तिथं मांडलेला आहे. त्यामुळे विषय असा असतो की लोकांच्या वतीने जिथं कुठं संधी मिळेल तिथं विषय आणि मुद्दे मांडणं महत्वाचं आहे. आणि आम्ही कुठेही बोललो नाही, जसं तुम्ही आमच्यापर्यंत येता तसं तुम्ही त्यांच्यापर्यंत पण जाता. आता हे सगळे जे अलिगेशन आम्ही केलेले आहेत त्याला सरळ सरळ उत्तर ते देऊ शकतात. तुमचे आसपास म्हणजे जे आज मोठे नेते आहेत, त्यांनी आसपास बहुजन समाजाचे छोटे नेते ठेवलेत, त्यांना काय काम दिलंय तर दुसऱ्या इतर विरोधी पक्षातल्या नेत्यांना खालच्या लेवलला जाऊन तिथं चर्चा करायची, नाहीतर विरोध करायचा. आता आम्ही हे मुद्दे मांडले, पण त्या बाबतीत त्यांच्याकडनं ठराविक लोक सोडली तर कुणी नाद करत नाही आम्हाला उत्तर द्यायचं, कारण आम्ही जे काय बोलतो ते पुराव्यासकट बोलतो.
एक अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एकतर भाजपमध्ये जावे लागेल कारण तुम्हाला चिन्ह मिळेल शक्यता आहे. आणि येत्या 2 महिन्यामध्ये कदाचित विधानसभा निवडणुकीची पण वेळ येईल. अधिक स्पष्टीकरण.
एकनाथ शिंदे साहेब किती वेळा दिल्लीला गेले त्याचा अभ्यास तुमच्याकडे आहे. मध्ये आधी ते साताऱ्याच्या त्यांच्या गावात जातात हे तुम्हाला माहिती आहे. ते का जातात? जेव्हा ऑल is not वेल या तीन पक्षामध्ये तेव्हा ते तिथं जात असतात. याच्यामध्ये चर्चा अशी आहे की तिथं सुप्रीम कोर्टामध्ये जी आता हिअरिंग लागली आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना धनुष्यबाण मिळण्याची शक्यता ही वाढलेली आहे. आणि मग त्यांना धनुष्यबाण मिळणार असेल तर आम्ही सुद्धा जी काय पद्धतीने आर्ग्युमेंट करतो, आमचे हिअरिंग चालले, घड्याळ आम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आणि हे जर झालं तर मग आता जे घड्याळावर निवडून आलेले पक्ष आहे, नाहीतर जे धनुष्यबाणावर निवडून आलेला पक्ष आहे, त्याचे दोन पर्याय राहतात. एक पर्याय विलीन व्हायचं 100% आमदार घेऊन त्या भाजपच्या पक्षामध्ये, नाहीतर दुसरा हे जर अजितदादांचे 42 आमदार आले असतील आणि शिंदे साहेबांचे जर 55 आमदार आले असतील तर दोन्ही मिळून 95-97 ठिकाणी री Election होईल. आता तुम्ही मला सांगा, आमदारकीचं Election कधी आहे? आमदारकीचं Election अजून 4 वर्षानंतर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर मेघना बोर्डीकर जिथून बीजेपीच्या आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघामध्ये विजयराव बांबळेंना आज घ्यायचं कारण काय?
त्याचं कारण एकच आहे, कदाचित Election जर लागलं तर आपल्याकडे उमेदवार हातामध्ये असावा, यासाठी सर्व पक्षांनी आपापली तयारी केली. जसं जालन्यामध्ये तिथं जो आमदार आहे तो आहे यांचा एकनाथ शिंदे साहेबांचा खोतकर. खोतकर साहेब तिथून आहेत. तर आता त्यांच्या विरोधात जे गोरंट्याल होते ते काँग्रेसकडे होते, आता ते कुठल्या पक्षात गेले? भाजपमध्ये गेले. आत्ताच का गेले? कारण कदाचित Election लागू शकतं. फक्त आम्ही संभावना या ठिकाणी ज्या ज्या आहेत त्या फक्त बोलून दाखवल्या, काही होऊ शकतं. म्हणून आज जर आपण आतापर्यंत बघितलं तर एकनाथ शिंदे साहेब सहसा मीडिया समोर अनेक तास अनेक वेळ बोलत असायचे, पण आता मीडिया समोर एकनाथ शिंदे साहेब येत नाहीत आणि दादाही येत नाहीत. आणि जेव्हा दादा येतात तेव्हा काहीतरी आक्रमक बोलून जातात.
खालिद का अहंकार खेचणार नाही का?
विषय असाच आहे, एक पर्याय आपल्याकडे एक असतो की सत्तेत जायचं, म्हणजे लाचारी स्वीकारायची आणि सत्तेत जायचं. आम्ही लाचार माणसं नाही, आम्ही संघर्ष करणारे स्वाभिमानी माणसं आहोत. या Maharashtra मध्ये तुम्ही जर Marathi माणसाला बघितलं, ते आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करत आहेत आणि त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही करतो. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला मीडिया म्हणजे Marathi मीडियाचं कार्य हे तसं खूप मोठं आहे. तुम्ही नक्कीच आमचा आवाज जो खरा आहे, लोकांच्या हिताचे मुद्दे आम्ही मांडतो, ते लोकांपर्यंत घेऊन जायला तुम्ही मदत करता. अधिवेशनात बोलतो, पण येत्या काळामध्ये रस्त्यावर सुद्धा मोठ्या संख्येने आम्ही सर्वजण उतरू आणि हा आवाज अजून जास्त ताकदवर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तेवढा मात्र पर्याय आमच्याकडे, तो नक्कीच आम्ही सर्वजण मिळून तो पर्याय वापरत राहू आणि लोकांचे लढत राहू.
मगाशी बोलताना मगाशी आपण भाषणामध्ये असं म्हणाला,
तुम्ही जे मुद्दे सांगितले त्यापैकी केवळ विट्सचं प्रकरण अधिवेशनात चर्चेला आलं, उर्वरित कोणीही विट्सचं एक प्रकरण चर्चेला आलं, उर्वरित कुठलीही प्रकरण अधिवेशनात चर्चेला आली नाहीत.
कुठलं
विशेष म्हणजे इथे तुमचे एक विरोधी पक्षनेते आहेत आणि त्याच काळात सगळी ही प्रकरणं माध्यमांनी समोर आणलेली होती, सगळ्यांची, 2-4 लोकांची.
याच्यामध्ये आपण जर बघितलं तर यंदा विभागावर चर्चा होत असताना सर्व विभाग या अध्यक्ष महोदयांनी तिथं चर्चेत आणले नव्हते. आम्ही आमच्या प्रस्तावामध्ये जेवढं काय बोलायचं होतं तिथं आम्ही बोललो, पण विषय इतके होते, आम्हाला दोन गोष्टी कुठेतरी निवडायच्या होत्या. शेतकऱ्याची आजची परिस्थिती, सोयाबीनला नसणारा भाव, त्याच्याच बरोबर कपाशीची परिस्थिती, त्यावेळेस अवकाळीचं अनुदान मिळत नव्हतं, त्याच्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस आला नंतर गायब झाला, त्यामुळे दुबार पेरणीचे विषय. आणि हे विषय का आमच्यासाठी जास्त महत्वाचे होते, कारण याच्यामुळे गरीबाला मदत मिळणार होती. त्यामुळे या गोष्टींवर लक्ष दिल्यामुळे तुम्ही म्हणता तसा काही विषय हे चर्चेत आले जे करप्शनचे होते, काही राहिले. पण असं समजू नका या अधिवेशनात ते नाही आले, आम्ही कोणाला सोडत नसतो. हे मुद्दे नागपूर अधिवेशनला म्हणजे आता पुढच्या येणाऱ्या 8 डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आम्ही कुठलाही मुद्दा त्या ठिकाणी सोडणार नाही. सातत्याने त्या विषयावर आम्ही बोलत राहणार आणि लढत राहणार.
त्यामुळेच लोक असं असं म्हणतायत मी, हे तुमचे राजकीय आरोप आहेत का?
नाही, माझा आपण भाषणामध्ये
कारण जर अधिवेशनात सभागृहात हे जर मुद्दे मांडले नाहीत, आमच्याकडे तर SAMBHAJINGARच्या महानगरपालिकेचा त्या मुली
एकच माणूस, कायम एकच माणूस.
नीचे आणि सोशल मीडियावर तुमचे कार्यकर्ते बऱ्यापैकी तो डायलॉग आता पसरवत झाला आणि तुम्ही म्हणताय सरकार निष्क्रिय आहे, तर मग अभी आवाज बढ़ाना पडेगा तुम्ही.
नाही, आमचा आपला म्हणजे सामान्य लोकांचा आवाज वाढला पाहिजे, पत्रकारितेचा आवाज वाढला पाहिजे. आणि जे लोक अन्याय करतात, समजा एखादा व्यक्ती, आता मी स्वतः 2 टाइमचा आमदार, आव्हाड साहेब 5 टाइमचे आमदार, माजी मंत्री, हे जर पोलीस स्टेशनमध्ये 4-4 तास वाट बघत असतील आणि आम्ही फक्त एवढंच विचारत होतो की आमचा कार्यकर्ता कुठं, आणि तेव्हा आजारी होता, त्याला काय झालंय का एवढंच का चिंता होती आम्हाला, इथून तिथं, तिथून तिथं. म्हणजे आमदारांना जर असे तिथं वागणूक मिळत असेल तर गरीब एखादा व्यक्ती जर तिथं पोलीस स्टेशनला गेला त्याची काय परिस्थिती होत असेल, जर ती बघायची असेल तर बीडची जी ज्ञानेश्वरी मुंडे आहे तिला 2 वर्ष SP ला भेटण्यासाठी गेलं आणि SP वेळ देत नाही मग आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिने केला. त्यामुळे तिथं जो माझा आवाज वाढला होता आणि पुढून जे काही तिथं हातवारे केले जात होते त्याला उत्तर देण्यासाठी आवाज खाली, आणि येत्या काळामध्ये रस्त्यावर आम्ही उतरणार. आणि जो कुठला अधिकारी, आम्ही जर एखादा विषय जेन्युइन असेल, लोकांच्या हिताचा असेल, तो मांडत असताना वरून फक्त अधिकारी आहेत आणि राजकीय दबाव त्यांच्यावर असल्यामुळे आमच्यावर जर अन्याय करत असेल तर ठिकठिकाणी जाऊन आम्ही आवाज खाली हे त्या ठिकाणी वक्तव्य करणार आहोत.
एक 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 प्रश्न माझा.
त्यामुळे आम्ही कुठेही अधिवेशनात जाऊन रम्मी खेळलेलो नाही, टाइमपास केलेला नाही, मजा मारलेली नाही. आम्ही इथं ज्याच्यासाठी अधिवेशनात जायचं असतं, लोकांचे, Maharashtra चे युवा, विद्यार्थी, महिला, शेतकरी, कष्टकरी या सर्वांचे विषय मांडण्यासाठी त्यासाठी आम्ही गेलेलो आहोत आणि ते प्रामाणिकपणे आम्ही करत आहोत. पण सरकारला एक अहंकार आलाय की त्यांच्याकडे आकडे आमदारांचे इतके मोठे आहेत की त्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर काही जे मंत्री आहेत ते ग्राम विकास अधिकाऱ्याला म्हणतात कानाखाली मारतो. त्याच्याच बरोबर आपण भुमरेंच्या बाबतीत बघितलं, त्यांचा ड्रायव्हर या देशातला सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर झालेला आहे. त्याच्या खोलात खऱ्या अर्थाने जाण्याची जरूरत, 160 कोटी रुपयाची जमीन त्या ड्रायव्हरला मिळते कसे आणि उद्या तर ती जमीन भुमरेंच्याच कोणाच्या नावाने होईल का काय हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. MIDCचा प्लॉटचा विषय असेल, एक व्हिडिओ येतो, त्या व्हिडिओमध्ये कितीतरी कोटी रुपये भरलेले बॅग आपल्याला तिथं दिसायला मिळते, पण त्याच्यावर कुठेही कारवाई केली जात नाही. त्याच्याच बरोबर सावे साहेब जे मंत्री आहेत त्यांचा एक विभाग आहे, त्या विभागाच्या अंतर्गत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये धनगर समाजाच्या मुला मुलींना शिक्षण मिळावं, त्याच्या हॉस्टेलची जबाबदारी सरकारने उचलावी, यासाठी एक योजना राजे होळकर साहेबांच्या, राजे होळकरांच्या नावाने त्या ठिकाणी सुरू केली. आणि ती सुरू केल्यानंतर दुर्दैव असं सत्तेत असणाऱ्या अनेक लोकांनी ते शाळा आणि ते हॉस्टेल्स घेतले, पण जिथं 100 आकडा दाखवलाय तिथं फक्त 10 मुलं आपल्याला आढळली. आणि ह्या गोष्टी जर आपण बघितला त्याच्यामध्ये सुद्धा धनगर समाजाच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणाच्या योजनेमध्ये सुद्धा पैसा हा खाल्ला गेला आहे आणि एवढा मोठा भ्रष्टाचार करून सुद्धा जर सरकार या बाबतीत कुठेही काही करत नसेल तर त्याला आपण अहंकारच म्हणतो. पण आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार, लोकांसमोर हे सर्व मुद्दे त्या ठिकाणी आणत राहणार. इन्कम टॅक्स वाल्यांना थोडंसं वाटलं असावं की एकाकडेच एवढ्या बॅग असतील तर बाकीच्यांकडे सुद्धा असू शकतात, म्हणून नोटिसेस गेल्या असाव्यात असं आपल्याला म्हणता येईल.
सगळ्या सर्व मंत्र्यांना गेल्यात असं तुम्ही म्हणता, नेमकं काय?
अशी चर्चा आहे. जर नसेल आलं तर त्यांनी सांगावं, आली असेल तर कशाची आली हे सुद्धा त्यांनी तिथे सांगावं.
तुम्ही जे भाजपा प्रवक्त्याच्या नियुक्तीवर वाद केला आहे मैयाजी साठे मॅडम, आता पुढचं काय पाऊल आहे? आता तुम्ही दिले ते.
तेव्हा ह्याच्यात कोलेजियम जे असतं सुप्रीम कोर्टाचं ते पूर्वी नव्हतं. जेव्हा हा मुद्दा मी मांडला तेव्हा भाजपचे अंधभक्त तिथं माझ्यावर टीका करत होते, पूर्वी असं झालं, त्याच्या आधी असं झालं. पण मला तेवढा त्यांना एकच सांगायचं की पूर्वी सरकारच्या माध्यमातून नियुक्त्या होत होत्या, पण त्याच्यावर अनेक लोकांनी आक्षेप घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला सुद्धा तिथं नोटीस केलेली आहे. त्याच्याचबरोबर तुम्ही बघा की कल्याणमध्ये आता मी तुमच्याशी बोलतोय, माजी भाजपचा एक आमदार जो आता अपक्ष लढला होता, कारण तिथे शिंदे साहेबांच्या एका व्यक्तीला तिथे संधी दिली गेली होती, तो आता आंदोलनाला बसलाय. तो कोणाच्या विरोधात आंदोलनाला बसलाय? तर एकनाथ शिंदे साहेबांच्या एका जवळच्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाला बसलेला आहे. सीएम साहेबांनी आदेश दिले की कारवाई करा, अजून कारवाई तिथे झाली नाही. पण तुम्ही जर बघितलं तर भाजप काय करते, चुन चुन के प्लॅनिंग करून तिथं एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदारांना, मंत्र्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करते आणि त्यांच्याशी निगडीत असणारे जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा तिथं टार्गेट केलं जातं.
तुम्ही
की प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की शरद पवार हे भाजपचे हस्तक आहेत आणि 15 दिवस थांबा, देशाच्या राजकीय पटलावर काहीतरी नवीन घडेल.
तुम्ही जर एकतर ते ज्या परिवारातून येतात तो परिवाराचा आदर आम्ही सर्वजण करतो. पण विषय एवढाच आहे, आजपर्यंत ज्या ज्या लोकसभा Election झाल्या, विधानसभा Election झाल्या, त्यांच्या पक्षाने जिथून जिथून निवडणुका लढण्या त्याची जर आकडेवारी काढली, त्याचं समीकरण जर आपण बसवलं तर जिथं कुठं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे आहेत तिथं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा फक्त आणि फक्त बीजेपीला तिथं झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण संविधान टिकावं यासाठी लढतो, पण आकडेवारी जर बघितले, तर्क वितर्क सोडा, मी तर म्हणतोय स्पष्टपणे आकडेवारी जर बघितली तर त्यांचे उमेदवारी जिथं कुठं करतात तिथं तिथं भाजपचा उमेदवार हा लोकसभेला आणि विधानसभेला निवडून आलेला आहे. आकड्यावर बोलायचं असेल तर आपण आकड्यावर बोलायला तयार आहे. त्यामुळे मग याचा अर्थ आम्ही काय करायचा? एक तर ते जे बोलतायत ते कुठंतरी फक्त मोघम बोलतायत, पण आम्ही बोलतोय तर आकड्यावर बोलतोय आणि आकड्याचा अर्थ तसं आहे असं मी म्हणणार नाही, पण आकड्याचा सरळ सरळ अर्थ काढला तर अप्रत्यक्षपणे नाही प्रत्यक्षपणे वंचित बहुजन आघाडीचा फायदा हा भाजपला त्या ठिकाणी झालाच आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
ते असं देखील म्हणताय.
पक्षाच्या बाबतीत थोडंसं विचारावं, बोलायचं आणि हे जे आम्ही बोललेलो आहे त्याच्यावर जर त्यांनी उत्तर दिलं तर ते आकडे सकट मी तिथं बोलेल. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाबद्दल बोललं तर कदाचित आम्ही त्याचं उत्तर देऊ शकतो, पण त्यांनी दुसऱ्याच पक्षात स्वतःच सोडून दुसऱ्याच्या पक्षाबद्दल बोललं तर आम्ही काय करणार?
विषय असा होता, काल जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीला गेले ते असेही म्हणले म्हणे, जर तुम्ही आमच्या मंत्र्यांना काही सुरक्षा किंवा जे काही वादविवाद चालू आहे.
होती. आणि हा जो पिक्चर आहे तो भारताच्या वतीने भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये पिक्चरमध्ये सांगत असताना जो मेसेज आहे तो कुठेतरी सामाजिक आजची परिस्थिती काय त्याच्यावर तो सांगण्याचा प्रयत्न त्या पिक्चर माध्यमातून झाला असं आपल्याला कळतं.
Sir, re election.
आता ह्याच्यामध्ये जे काही ऐतिहासिक त्यांनी दाखले दिलेले आहेत, आता हा इतिहासावर पिक्चर आहे का हा काही फक्त परिस्थितीवर पिक्चर आहे हे आपल्याला बघावं लागेल. पण जर इतिहास थोडाफार पुढे मागे झाला असेल तर तिथं काही इतिहासकारांनी एवढंच सांगितलं की ते थोडं करेक्शन करायचं ते करावं. पण मेसेज काय हे महत्वाचं आणि सगळ्यात महत्वाचं काय, जेव्हा सरकारचा Marathi या विषयावर कार्यक्रम चालू होता सांस्कृतिक विभागाचा, तेव्हा काही भाजपचे आणि भाजप प्रेरित काही संघटनेचे कार्यकर्ते उठून त्यांनी या पिक्चरचा विरोध केला. जेव्हा भाजपचे नाही तर त्यांच्या विचाराच्या संघटनेचे कार्यकर्ते एखाद्या पिक्चरचा विरोध करतात तेव्हा 100% मला असं वाटतं की हा पिक्चर नक्कीच चांगला असेल. समाजामध्ये जाती धर्मामध्ये वाद जो निर्माण केला जातोय तो मिटवण्यासाठी हा पिक्चर नक्कीच चांगला असू शकतो. त्यामुळे उद्या परवा जेव्हा केव्हा तो रिलीज होईल तो आपण सर्वांनी बघितला पाहिजे. आम्ही सुद्धा तो बघू. त्याच्या ऐतिहासिक दाखले काही चुकले असतील तर आम्ही तज्ञांशी बोलू. पण विषय काय आहे की जर आज RSS त्या विचाराच्या संघटना त्याचा विरोध करत असतील तर सहसा चुकीचा इतिहास असेल तर लगेचच हे त्या चुकीच्या इतिहासाला समर्थन करतात. पण एखादा सामाजिक सलोखा दाखवणारा पिक्चर असेल तर त्याचा विरोध ते करतात, त्यामुळे पिक्चर बघण्यासारखा असू शकतो असं वाटतं.
आपण जे आता दिल्ली अंतर्गत माहिती.
राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी अंतर्गत माहितीवर असतात आणि काही तर्क असतात, आणि जेव्हा योग्य तर्क आणि अंदाज आणि योग्य व्यक्तीकडनं योग्य माहिती जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा राजकारणात तुम्ही पुढे जात असतात. आमचं बरं चाललंय, आम्ही पुढे चाललेलो आहोत, त्याचा अर्थ आम्ही बऱ्याच गोष्टीचा वापर त्या ठिकाणी करतो आणि जे काही करतो आजपर्यंत इतिहास बघितला, जे जे काही बोललेलो आहे ते त्या पद्धतीने झालेलं आहे. त्याचा अर्थ असा होत नाही की जे आत्ता बोलतोय ते होईलच, पण नक्कीच या बाबतीतली चर्चा कुठे ना कुठे सुरू असल्यामुळे अजितदादांचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे चेहरे पूर्वी जसे होते तसे आज तरी काही दिसत नाही.
रोहित साहेब, याला.